नमस्कार मंडळी, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा सात सुंदर साड्या पाहायला मिळणार आहे ज्या तुम्ही सणसमारंभ, पार्टी तसेच इतर घरगुती शुभप्रसंगी कार्यक्रमांमध्ये तसेच लग्नामध्ये सुद्धा हमखास परिधान करू शकतात. अशा या साड्या खास तुमच्यासाठी, या सॉफ्ट सिल्क प्युअर जॉर्जेट साड्या खास तुमच्यासाठी. या साड्या तुम्हाला आकर्षित करणाऱ्या व या साडींचा लुक व त्यावरील डिझाईन अप्रतिम आहे. खूप सुंदर अशा साडीवर आपल्याला सिल्वर रंगाची बॉर्डर जरी वर्क करण्यात आले आहे. तुम्हाला या साडीवरती खूप सुंदर असा रेडीमेड ब्लाऊज देखील दिला आहे व बेल्ट सुद्धा दिलेला आहे. खूप सुंदर असं ब्लाऊज पीसवरती मल्टी थ्रेड वर्कचं डिझायनर असा ब्लाऊज देखील तुम्हाला या साडींवरती मिळत आहे. खूप सुंदर सुंदर कलर ऑफ सॉफ्ट सिल्क फॅब्रिकपासून बनलेली ही जॉर्जेटची साडी मऊ मुलायम पोत व खूप सुंदर अशी आकर्षक डिझाईनमध्ये ही साडी तुम्हाला उपलब्ध आहे. मंडळी, साडी खरेदी करण्यात उत्सुकता असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन परचेस करू.